नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे ब्रह्ममुहूर्त. तर बघा, ब्रह्ममुहूर्तचे कित्येक फायदे आहे, पण मी आज आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी ब्रह्ममुहूर्ताला उठून काय करायचे आहे ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण ब्रह्ममुहूर्तचा वेळ जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्तचा शुभ वेळ म्हणजे 3:30 ते 5:30 पर्यंत असतो. सगळ्यांच्या जीवनात बघा काही ना काही मिळवायचे असते. सगळ्यांच्या मनात काही ना काही इच्छा असते. मग ती स्वतःचं घर असो, सरकारी नोकरी असो, कोणाला प्रायव्हेट जॉब, कोणाला नवीन बिझनेस चालू करायचा असतो, तर कोणाला प्रमोशन हवं असतं. तर बघा, कोणाला मुलं होत नसतात किंवा कोणाचं लग्न जमत नसतं. असे खूप सारे गोष्टी व इच्छा सगळ्यांच्या मनात असतात व त्यांना त्या कशा पूर्ण करायच्या हा प्रश्न पडत असतो. तर बघा, सगळे आपापल्या परीने प्रयत्न करतच असतात, पण जर मेहनतीसंग जर त्या दिव्य शक्तीची साथ भेटली तर ते स्वप्न पूर्ण होणारच. तर हा ब्रह्ममुहूर्त ही अशी वेळ आहे की त्यावेळी तुम्ही ज्या देवी देवताला मानता, ज्या गुरुला तुम्ही मानता त्यांचे नामस्मरण करा किंवा हे शब्द बोला की मी खूप भाग्यशाली आहे, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या, किंवा जी तुमची इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण झाली अशा शब्दात बोलायची आहे. जसं माझं घर झालं, मला चांगली नोकरी भेटली, मला सरकारी नोकरी भेटली, मला प्रमोशन भेटलं किंवा मला मूल झालं किंवा माझं लग्न ठरलं, अशा प्रकारे तुम्हाला हे शब्द झालेल्या शब्दात बोलायचे आहेत. तर बघा, हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. हे सगळं तुम्हाला 21 दिवस बोलायचं आहे. एकही दिवस न खंड पडता तुम्हाला हे 21 दिवस करायचं आहे. एकही दिवस जर खंड पडला तर तुम्हाला नव्याने पूर्ण सुरुवात करायची आहे. तर बघा, तुम्हाला उठायचं आहे. तुम्ही आंघोळ नाही केली तरी चालेल. तुम्ही फक्त उठून बिस्ताऱ्यात मांडी घालून बसा व हात जोडून तुम्ही अगदी मनापासून तुम्ही प्रार्थना करा. तुम्ही ज्या देवाला मानता त्या इष्ट देवताचं नाव, तुमच्या कुलदेवीचं नाव, कोणाचंही तुम्ही ज्या गुरुला मानता त्यांचं नाव घेऊन तुम्ही हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे व तुम्ही परत झोपले तरी चालेल. तर बघा, 21 दिवस हे नक्की करून बघा. तुमची किती मोठी इच्छा असो ती नक्की पूर्ण होणारच. फक्त मनापासून करा. आणि बघा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.